अवघड प्रश्न अकबर बिरबल कथा. एकदा बादशाह अकबर आणि बिरबल राजधानीतून फिरत फिरत चालले होते. बादशाह नेहमीप्रमाणे प्रजेचे निरीक्षण करत होता. बादशहाच तो. मध्येच त्याला कसली हुक्की आली कोणास ठाऊक. तो बिरबलाला म्हणाला, राज्यात दौंडी पिटवा आणि माझ्या खालील प्रश्नांची सानुदाहरण जो उत्तरे देईल त्याचा मोठे बक्षीस देऊन जाहीर सन्मान केला जाईल. उत्तर 8 दिवसात द्यायचे आहे. माझे प्रश्न असे आहेत. इथे आहे तिथे नाही, इथे नाही तिथे आहे, इथेही नाही तिथेही नाही, इथेही आहे तिथेही आहे. राज्यात सर्वत्र दौंडी पिटवली गेली. कोणालाही प्रश्नाचा अर्थ कळेना. पंडितांनाही डोकी खाजवली, तर्कवितर्क चालवले, पण कोणालाही उत्तरे सापडली नाही. मुदत संपत आली. शेवटी बिरबल म्हणाला, खाविंद, आता माझ्याबरोबर चला, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. बिरबलाने बादशहाला प्रथम बाजारपेठेत नेले. महाराज, हा व्यापारी बघा, याचा व्यापार भरभराटीला चालला आहे. याने भरपूर पैसा अडका धन दौलत मिळवली आहे. खाण्यापिण्याची चंगळ आहे, सुखासीन आयुष्य जगत आहे. पण गरिबांना, गांजलेल्या नडलेल्या लोकांना मदत करण्याची वृत्ती याच्याकडे नाही. इथे या जगात याने भरपूर कमाई केली आहे, पण परमेश्वराच्या दरबारात याची कमाई शून्य, म्हणजे इथे आहे तिथे नाही. बिरबलाने बादशहाला नंतर एका देवळात परमेश्वर चिंतनात गुंग झालेला योगी दाखवला व म्हणाला, या साधूने आपले घरदार, जमीन जुमला, पैसा अडका, सुख सर्वस्वाचा त्याग केला आहे. हा अतिशय साधेपणाने राहतो. याच्या गरजा जवळजवळ काही नाहीतच, पण परमेश्वर चिंतनात हा सतत मग्न असतो. जमेल त्यानुसार सर्वसामान्य लोकांना मदत करतो. सर्वांना परमेश्वराचे स्मरण करण्यास सांगतो. इथल्या जगात काहीच नाही, पण तिकडे परमेश्वराकडे सर्व सुखे त्याला मिळणार. म्हणजे इथे नाही तिथे आहे. बादशहा, आता चला पुढे. हा बघा भिकारी, याच्याकडे अन्न वस्त्र निवारा नाही. हा अतिशय लाजीरवाणे आयुष्य जगत आहे. यापुढे बघा, याला एका धनवान व्यक्तीने भरपूर अन्न घातले आहे, पण शेजारच्या भिकाऱ्याने थोडेसे त्यातले मागितल्यावर त्याने नकार दिलाच, पण याच्या तोंडात भाषा पण अभद्र आहे. याची वृत्तीही भिकारडी आहे. शेजारच्या भिकारी माणसाला थोडी तरी मदत करावी अशी त्याची वृत्ती नाही. म्हणजे सगळ्या बाबतीतच नकार घंटा. या जगातही नाही आणि तिकडील परमेश्वराच्या जगातही नाही. म्हणजे इथेही नाही आणि तिथेही नाही.
बिरबलाने फिरत फिरत बादशहाला एक साधेसुधे घर व गृहिणी दाखवली. पती व दोन मुलांसह ती समाधानाने राहत होती. बिरबल म्हणाला, ही गृहिणी लवकर उठते, परमेश्वराचे नाव घेऊन कामाला लागते, मुलाबाळांची पतीची नीट काळजी घेते, जेवण्या खाण्याची राहण्याची नीट व्यवस्था करते, मुलांना व पतीला समाधानात ठेवते, शेजारी पाजारी यांनाही मदत करते, त्यांच्या दुखल्या खुपल्याची काळजी घेते, भुकेल्या लोकांना भाकरी पाणी देते, जेव्हा वेळ मिळेल त्यावेळी परमेश्वराची प्रार्थना पूजा करते. मुले, पती, शेजारी हिच्यावर विश्वास ठेवतात, त्या बाईचा आदर करतात. म्हणजे या जगातही हिला समाधान आहे व परमेश्वराच्या दरबारातही समाधान शांती मिळणार. म्हणजे इथेही आहे आणि तिथेही आहे. वाह वाह, बहुत खूप. बिरबल, तुझ्या बुद्धी चातुर्याची प्रशंसा करावी तेवढी थोडीच आहे. बादशहा मोठ्या कौतुकाने म्हणाला.